नमस्कार मित्रांनो, वास्तुविजन या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत होत आहे. मित्रांनो, आपण पाहताय G plus thirteen storage tower, ज्यामध्ये असणारे अंडर कन्स्ट्रक्शन आणि रेडी टू मूव्ह प्रॉपर्टी. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टच्या बाहेरच रिक्षा स्टँड आणि बस स्टॉप आहे, ज्यामधून बस पर पर्सन टेन रुपीज घेते. मित्रांनो, आपण पाहताय लॉबी, सुंदर अशी लॉबी दिलेली आहे. आपण वळूयात वन बी एच केकडे, ज्याचा सुंदर असं लिव्हिंग रूम आहे. लक्झरियस इंटेरियर केलेलं आहे. वरती फॉल सिलिंग दिलेले आहे. तुम्ही मित्रांनो असंच ॲज it is interior करू शकता. सुंदर असं व्ह्यू आहे. राईट साईडलाच टी व्ही युनिटसाठी स्पेस दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही टी व्ही सेटअप करू शकता. मित्रांनो, आपण पाहताय दोन फीटची बाल्कनी, ज्यामध्ये तुम्ही सुंदर असं व्ह्यू पाहू शकता. मित्रांनो, आपला फ्लॅट ईस्ट वेस्ट असणार आहे. टेन फीटची हाईट आहे. आपण वळूयात मित्रांनो किचनकडे. राईट साईडला वॉशरूम आहे. मित्रांनो, आपण पाहताय परत किचन ड्युएल प्लॅटफॉर्म आहे, ज्यामध्ये तुम्हाला फ्रीजसाठी स्पेस दिलेला आहे. खाली मॉड्युलर किचन करू शकता. समोरच आहे ड्राय बाल्कनी, ज्यामध्ये तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी स्पेस दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही इलेक्ट्रिक कनेक्शन आणि वॉटर कनेक्शन दिलेलं आहे. फुल टाईल्स वॉल असणार आहे. मित्रांनो, समोरच आहे वॉशरूम. आणि बाजूला आहे डब्ल्यू सी. आपण पाहू शकतो मित्रांनो फर्स्ट बेडरूम, सुंदर असं बेडरूम आहे. राईट साईडलाच वॉर्डरोब स्पेस दिलेला आहे. मित्रांनो, वन आर के आपला जातो तेवीस लाखाला, वन बी एच के जातो thirty six point fifty lakhs plus taxes, two B H K जातो आपला sixty lakhs plus taxes. डोंबिवली स्टेशनपासून बाय कार पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. प्रोजेक्टच्या बाहेर तुम्हाला मित्रांनो ग्रोसरीसाठी किंवा मार्केट प्लेस आहे, स्कूल आहे नियर बाय. मित्रांनो, आपल्या कंपाऊंडमध्ये gym, club house, indoor game, outdoor game दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. मित्रांनो, व्हिजिट करण्यासाठी दिलेल्या नंबरवर कॉल, मेसेज करा. मित्रांनो, आपण पाहताय कंपाऊंडमध्येच आपल्याला सुंदर असा चिल्ड्रन प्लेसाठी गार्डन तयार होत आहे. समोरच आहे, आपण पाहताय मित्रांनो, शिव मंदिर, ज्यामध्ये आहे नागराज मंदिर. मित्रांनो, या प्रॉपर्टीचा प्लस पॉईंट आहे, हा प्लॉट आहे गोमुखी प्लॉट. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.